Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कच्चा टोमॅटो आणि कच्चा बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. झटपट तयार होणारीसुद्धा आहे आणि तितकीच जास्त चवीलासुद्धा अप्रतिम आहे. व्हिडिओ पाहताच ही रेसिपी तुम्ही लगेच कराल. तर चला थोडाही वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. तर बघा, बटाट्याची इथे मी साल काढून घेतलेली आहे. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल मग बटाट्याचं प्रमाण आणि टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा, बटाट्याची साल आपल्याला छान अशी काढून घ्यायची आहे आणि छोट्या छोट्या फोडींमध्ये मी इथे बटाटा कट करून घेतलेला आहे. मोठ्या फोडींमध्ये कट केला तरीसुद्धा चालणार आहे, कारण की आपल्याला हा बटाटा वा वाटायचाच आहे. आता इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. एक बटाटा आणि अर्धा टोमॅटो इतके आपल्याला याचं साहित्य लागणार आहे. बघा, टोमॅटोचं प्रमाण जास्तसुद्धा इथे वापरायचं नाही. ते का वापरायचं नाही हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता हे पाणी वगैरे न टाकता आपल्याला हे असंच वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, छान अशी आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. थोडेफार टोमॅटोचे कण राहिले किंवा मग बटाट्याचे थोडेफार मोठे मोठे कण राहिले तरीसुद्धा चालणार आहे. आता एका बाउलमध्ये हे आपण क सगळं काढून घेतलेलं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता यामध्ये पांढरे तीळ घालून घेऊया. आता इथे आपण कोणतेही धपाटे, थालीपीठं, धिरडं किंवा मग वड्या वगैरे करणार नाही. अगदी वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोथिंबीर घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे बघा. कोथिंबीरने या रेसिपीला अजून जास्त चव येणार आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा इतपत मी लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा वापर केला तरी चालणार आहे, पण ही रेसिपी जर लहान मुलांना देत असाल तर लाल तिखटचा वापर करा, म्हणजे मिरच्या वगैरे निवडून काढायची गरज लागणार नाही. आता थोडंसं लिंबू पिळून घातलेलं आहे मी. लिंबू पिळल्यामुळे ही रेसिपी अजून जास्त चविष्ट लागते. एक उभा कांदा असा कट करून घेतलेला आहे बघा. कांदा कट करताना छान असा पातळ कट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण दीड चमचा इतपत बेसन पीठ घालून घेऊया आणि एक चमचा इतपत मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा वापर केला तरी चालणार आहे, किंवा मग दोन्ही नसेल तर तुम्ही एक चमचा अजून बेसन पिठाचा वापर एक्स्ट्रा केला तरीसुद्धा चालणार आहे बघा.
आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना अजिबातच पाणी वगैरे आपल्याला वापरायचं नाही, कारण की बटाटा आणि टोमॅटोची जी प्युरी करून घेतली होती आपण त्यामध्येच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही या रेसिपीसाठी टोमॅटोचा वापर जास्त केला तर जे तुमचं बॅटर आहे ते अगदी पातळ होऊन जाईल आणि जे आपण बॅटर तयार करणार आहोत त्याला खूप जास्त पाणी सुटेल. तर बघा, अशा पद्धतीने थोडंसं घट्टसरच बॅटर आपल्याला करायचं आहे. अगदी चमचमीत अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही शेवटीसुद्धा ही रेसिपी नक्की कशी होते हे सुद्धा पाहणार आहात, कारण की दिसायलासुद्धा अगदी अप्रतिम दिसते आणि खायला तर अगदी भन्नाटच लागते. पाहुणे आल्यावरती ही रेसिपी तुम्ही केली ना तर नक्कीच ते तुमचे भरभरून कौतुक करतील. तर बघा, एका साईडला इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता यामध्ये ह्या आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. आपण नेहमीची कांदा भजी तर नक्कीच करतो, पण अशा पद्धतीने कांदा भजी एकदा नक्की करून बघा, चवीला अगदी वेगळी लागते आणि तुम्ही एकदा ही भजी केली ना तर पुन्हा पुन्हा याच पद्धतीने भजी कराल, कारण की याची टेस्टच खूप जास्त वेगळी लागते. तर बघा, इथे कढई पसरटी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त भजी सोडून घेणार आहे. पण जर तुमची कढई खोलगटी असेल तर तुम्ही एका टायमाला तीन चार सोडल्या तरीसुद्धा चालेल. तर बघा, गॅसची फ्लेम ही आपल्याला फास्ट ठेवायची आहे. आता एका साईडने भजी छान होऊन द्यायची आहे आणि मग दुसरी साईड पलटी करायची आहे. अगदी कुरकुरीत होते ही भजी आणि अजिबातच तेलकट वगैरे होत नाही. ही भजी तुम्ही चहाबरोबर, सॉसबरोबर किंवा मग नुसती खाल्ली ना तरी जास्त खूप जास्त अप्रतिम लागते. तर बघा, भजी छान अशी आपली तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने गोल्डन कलर येईस्तोपर्यंत तुम्हाला ही भजी तळून घ्यायची आहे, म्हणजे छान कुरकुरीतसुद्धा होते आणि खायलासुद्धा छान लागते. तर बघा, आता भजी छान मी तेलातून निथळून काढून घेते आणि अशाच पद्धतीने दुसरी जी बॅच आहे तीसुद्धा आपण तळून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता एका कांद्यापासून आपल्या खूप सारी भजी तयार झालेली आहे. आता ही भजीसुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे गोल्डन रंग येईस्तोपर्यंत. दिसायलाच खूप जास्त कुरकुरीत दिसते आणि रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता छान आलेला आहे. आता भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे ही भजी मी सॉससोबत सर्व केलेली आहे, पण तुम्ही नुसती खाल्ली ना तरी खूप जास्त अप्रतिम लागते. अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे, त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने भजी करून बघा. तुम्ही नेहमीची भजी जी करताना ती नक्कीच विसराल ही भजी केल्यावरती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे. आणि आपण जे पांढरे तीळ घातले आहेत ते सुद्धा या भजीवरती खूप छान असे दिसले सुद्धा जातात, त्यामुळे पांढरे तीळ नक्कीच घाला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.